सरकारला माझी हात जोडून विनंती आहे. नाही तर आम्ही रस्त्यावर उतरलो ना तर आम्ही मेंढ्या मागायले पोर आहे. आम्हाला दांडे उचलायला कुऱ्हाडी उचलायला वेळ लागणार नाही. ही माझी सरकारला नम्र विनंती आहे, आम्हाला कुऱ्हाडी उचलायला लावू नका.
आम्हाला आंदोलन करू द्या, योग्य रीतीने आम्ही आमचं आरक्षण देऊन टाका. आम्ही कुठल्याही प्रकारचा उद्रेक केलेला नाही, कुठलीही हानी पोहोचू देणार नाही शासनाला. आमच्या आमच्या पद्धतीने शांततेच्या मार्गाने शांततेच्या येणाऱ्या काळामध्ये आमचं आरक्षण असंच चालू राहील. नो फक्त एक तुम्हाला इशारा मोर्चा म्हणून सांगण्यात येत आहे. याच्यानंतर कसा उद्रेक केला जाईल, सनगरांच्या नदी लागू नका. जो नडला तो चौकात फाडला आणि खरोखर कोणताही नेता असो चौकात फाडला.
भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करतो आणि मी आपल्या या माध्यमातून सरकारला या ठिकाणी इशारा देतो. आम्ही आज मुंबईत आलो, ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला त्रास दिला त्याच पद्धतीनं तुमचा या महाराष्ट्रामध्ये राखरांगोळी व्हायला वेळ लागणार नाही, कारण या महाराष्ट्रातला धनगर समाज आता जागा झालाय. महाराष्ट्र
साहेबाला एकच सांगू इच्छितो, इथून पुढच्या काळामध्ये जो आतापर्यंत धनगर समाज त्यांच्या पाठीशी होता तो इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्यासोबत राहणार नाही आणि येत्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये त्यांना अजिबात मतदान करणार नाही. नाही म्हणजे नाही.
टोटल म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये निवडून आल्यानंतर तुम्हाला हे ST आरक्षणाचं सर्टिफिकेट देतो, आणखी काय त्यांनी दिलेलं नाही. तर ह्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावं, नाही तर हे महाराष्ट्रामधला धनगर समाज पेटून उठेल.
फडणवीस साहेब, तुम्ही धनगराच्या भावनेशी खेळलेला आहात. तुम्ही हे करायला नव्हतं पाहिजे. अख्खा धनगर समाज भाजपच्या पाठीशी 2014 पासून उभा राहिलेला आहे, त्यामुळे तुम्ही खुर्चीवर बसलेला आहात. फडणवीस साहेब, हे एक सामान्य धनगराची कळकळ आहे. जर ह्या धनगराचा श्राप लागला ना तर तुमच्या पाय गाड्या तुटायला वेळ लागणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आज आम्ही काय पाकिस्तानचे नागरिक आहोत? आज आम्ही वेड्यासारखं ह्या मुंबईमध्ये आमचे मावळे फिरतायत आणि तुमचं पोलीस प्रशासन एका एकाला पकडून, एका एकाला पकडून तुम्ही गाडीत डांबून जेलमध्ये घेऊन जाताय. आम्ही पाकिस्तानचे नागरिक आहोत.
फडणवीस सरकारला जुन्याच आरक्षणाची अंमलबजावणी करा म्हणत आहेत फक्त. तर फडणवीस साहेब एवढं नाकाबंदी करणे, पोलीस आपल्या गाड्या अडवणे, पोलिसांना फडणवीस सरकार भेटतंय आणि पोलिसांना समोर करतंय, हे फडणवीस सरकारचं अत्यंत चुकीचं आहे.
वाराणसीचे नगर तिथले आयुक्त असतील, आयुक्तांना, योगींना आणि नरेंद्र मोदी ह्या तिघांना मी पत्रव्यवहार केलाय आणि या संदर्भानं आपला निषेध तिथं आपण व्यक्त केलाय. या संदर्भानं मी योगी सरकार, मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा सुद्धा जाहीर निषेध करतो. विनंती करतो, आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये आपल्याला त्रास देणाऱ्या या भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांना उलटून फेका.
आपल्या ज्या ज्या ठिकाणी धनगर समाजाचे उमेदवार उभे आहे त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहा, पडले तरी चालेल.
आझाद मैदानावर दिपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाच्या आंदोलकांनी आज मोठी गर्दी केलेली आहे. या ठिकाणी धनगर समाजाचे कार्यकर्ते आंदोलक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आंदोलनाची भावना काय आहे. कुठून आलेत का?
शेलून आलेलो आम्ही. आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत लिहिलेले आहे, तर त्याची STची अंमलबजावणी करावी ही नम्र विनंती. देवेंद्र फडणवीस साहेबाला ही विनंती.
मी आलेलो आहे केस तालुका बीड. माझं नाव आहे गणपत सुभाष लोंढे. तर सरकारने ह्याची लवकरात लवकर ST आरक्षणाची अंमलबजावणी करावं. देवेंद्र फडणवीस म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये निवडून आल्यानंतर तुम्हाला हे ST आरक्षणाचं सर्टिफिकेट देतो, आणखी काय त्यांनी दिलेलं नाही. तर ह्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावं, नाही तर हे महाराष्ट्रामधला धनगर समाज पेटून उठेल.
जे 36 नंबरला धनगर आरक्षण ST ची अंमलबजावणी या सरकारने तातडीने केली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रातील हा पूर्ण धनगर समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. सरकारने याची दखल घेतली पाहिजे.
मला मीडियाच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय, आम्ही तुम्हाला 2 महिन्यापूर्वी आम्ही तारीख दिलेली होती. आम्ही काय असं डायरेक्ट आलेलो नाहीत आम्ही, आणि आम्ही काय पाकिस्तानचे नागरिक नाही साहेब. आम्ही तुम्हाला अगोदर 2 महिन्याच्या अगोदर तारीख देऊनही जर तुम्ही आम्हाला मुंबईत येण्यापासून रोखत असाल तर मग आम्ही बी धनगर आहेत. आम्ही आमच्या पद्धतीनं कशा मेंढ्या, आम्ही ज्यावेळेस आम्ही जर रस्ता तुम्हाला दाखवू शकतो तर मुंबईत घुसायला आमच्या सारख्याला काही अवघड नाही.
हे तुमच्या दीपक बाबा बोराडे यांनी आज दाखवून दिलेलं आहे, गनिमी काव्याने त्यांनी एंट्री केलेली.
यालाच धनगर म्हणते साहेब, यालाच धनगर म्हणते. फडणवीस साहेब, तुम्ही धनगराच्या भावनेशी खेळलेला आहात. तुम्ही हे करायला नव्हतं पाहिजे. अख्खा धनगर समाज, अख्खा धनगर समाज भाजपच्या पाठीशी 2014 पासून उभा राहिलेला आहे. त्यामुळे तुम्ही खुर्चीवर बसलेला आहात. फडणवीस साहेब, हे एक सामान्य धनगराची कळकळ आहे. जर ह्या धनगराचा शाप लागला ना तर तुमच्या पाय गाड्या तुटायला वेळ लागणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आज आम्ही काय पाकिस्तानचे नागरिक आहोत? आज आम्ही वेड्यासारखं ह्या मुंबईमध्ये आमचे मावळे फिरतायत आणि तुमचं पोलीस प्रशासन एका एकाला पकडून, एका एकाला पकडून तुम्ही गाडीत डांबून जेलमध्ये घेऊन जाताय. आम्ही पाकिस्तानचे नागरिक आहोत.
फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकारचा.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. याच्यानंतर.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
या ठिकाणी अजून काही धनगर समाजाच्या भावना तीव्र आहेत. पोलीस प्रशासनाकडून अडवणूक केल्यामुळे धनगर समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. अजून काही तरुण कार्यकर्ते त्यांच्या
आम्ही फडणवीस साहेबाला का नाही नवीन आरक्षण मागत नाहीत. आम्ही फडणवीस साहेबाला जुन्याच आरक्षणाची अंमलबजावणी करा म्हणत आहेत फक्त. तर फडणवीस साहेब एवढं नाकाबंदी करणे, पोलीस आपल्या गाड्या अडवणे, पोलिसांना फडणवीस सरकार भेटतंय आणि पोलिसांना समोर करतंय, हे फडणवीस सरकारचं अत्यंत चुकीचं आहे. ह्या समाजाला ST आरक्षणाची अत्यंत गरज आहे. समाज हा भटकंती करतो, शेळ्या मेंढ्या राखणारा समाज आहे. प्रत्येक वेळेस हा समाज मुंबईला येण्यासाठी त्यांचा 4 दिवसाचं सगळं नियोजन लावावं लागतं. गावाकडे शेळ्या मेंढ्या राखणारा समाज आहे. अत्यंत गरज असल्यामुळे सरकारनं प्रत्येक वेळेस सरकारनं या समाजाचा अंत पाहू नये. ST आरक्षणाची लवकरात लवकर अंमलबजावणी करायला पाहिजे. आम्ही नव्यानं आरक्षण मागत नाहीत सरकारला, अंमलबजावणी करा म्हणत आहे.
जय मल्हार. भाऊ, आम्ही लाड संगी इथून आलेलो आहे संभाजीनगरहून. सरकारनं इतकं वातावरण तंग केलं की गाड्या अडविणं हे काही आम्ही दहशतवादी थोडी आहे साहेब. तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बोलतो आम्ही, हे दहशतवादी नाही ना आम्ही. आम्ही महाराष्ट्रातले नागरिक आहे. असं करायला नाही पाहिजे त्या सरकारनं. हे आपल्या जीवावर खातापासून त्यांनी निवडून आपण दिलेलं आहे. अंमलबजावणी आमची घटनेत लिहिलेली आहे, पहिले याची अंमलबजावणी करायला पाहिजे. या फडणवीस सरकारला माझी हात जोडून विनंती आहे, नाही तर आम्ही रस्त्यावर उतरलो ना तर आम्ही मेंढ्या मागायले पोर आहे. आम्हाला दांडे उचलायला कुऱ्हाडी उचलायला वेळ लागणार नाही. ही माझी सरकारला नम्र विनंती आहे, आम्हाला कुऱ्हाडी उचलायला लावू नका. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
अजूनही धनगर समाजाचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून बोलण्यात जाणून घेऊया.
मी देवेंद्र फडणवीस साहेबाला एकच सांगू इच्छितो, इथून पुढच्या काळामध्ये जो आतापर्यंत धनगर समाज त्यांच्या पाठीशी होता तो इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्यासोबत राहणार नाही आणि येत्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये त्यांना अजिबात मतदान करणार नाही. नाही म्हणजे नाही. टोटल जागा नाही पाडणार हो.
नाही. नाही.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
मी देवेंद्र फडणवीस सरकारला एक सांगू इच्छितो की मागील काळात आज 70 वर्षापासून काँग्रेस सरकार 2014च्या अगोदर अंमलात होतोय. त्या सरकारने आम्हाला आरक्षण देतो असं म्हणून सांगितलेलं नाही. आरक्षण आज अंमलबजावणी करायची आहे, फक्त आरक्षण दिलेलं आहे, आरक्षण आपल्याला अंमलबजावणी करायची आहे. अंमलबजावणी करतो म्हणून बोललेले नव्हते. आणि देवेंद्र फडणवीस सरकार, देवेंद्र फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब बारामतीत येऊन बोलले होते. त्यामुळे आम्ही आज तुम्हाला एक विनंती करत आहोत. आज राज्यात सरकार भाजपचं आहे आणि केंद्रात सरकार भाजपचं आहे. पुढच्या येत्या काळात किंवा मागील काळात आज आमचं पत्र सुद्धा म्हणजे केंद्रात पाठवलेलं नाही आजपर्यंत 70 वर्षापासून.
कारण मी एक छोटा नागरिक आहे, पण काल परवाच एका मंत्र्यांनी बोललं होतं केंद्रातल्या की पत्र यावं आणि आम्ही त्याच्यावर विचार करून ते आरक्षणाची अंमलबजावणी करण्यास पात्र आहोत किंवा आम्ही देऊ शकतो, त्याच्यावर विचार करून देऊ शकतो असं आमचं मत आहे. त्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत की आज खाली आणि वर दोन्ही सरकार एक असल्यामुळं याची टालवाटोलवी होत नाही, त्याच्यामुळं अंमलबजावणी होऊ शकते. म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढी विनंती करत आहोत की धनगराचं आरक्षण द्यावं आणि तुम्ही बोललेलं वचन पाळावं. नाही म्हणलं तर तुम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका याचा काही फरक पडणार नाही, पण विधानसभा आणि लोकसभेला 100% फरक पडणार आहे. आणि आम्ही लोकसभा आणि विधानसभेमध्ये 100% तुम्हाला आम्ही दाखवून देऊ धनगराची ताकद काय आहे.
येळकोट, येळकोट! धनगर आरक्षणाचं अंमलबजावणी. बोलू सर. आम्हाला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2014 मध्ये बारामती इथं मोर्चाला असताना व नागपूरला एक मोर्चाच्या याच्यात आश्वासन दिलं होतं की भाजपची सत्ता आली की तुमची ST आरक्षणाची अंमलबजावणी पहिल्याच कॅबिनेटमध्ये करतो आणि ती झाले एक 10 वर्षापासून झालेली नाही आतापर्यंत. भाजपचं सरकार येऊन 10 वर्ष झालं. पहिल्या 5 टर्नआउटला बी भाजपचं सरकार जे आलं होतं ते फक्त धनगर समाजामुळे भाजप सत्तेवर आलं आणि 10 वर्ष उलटूनही भाजप सरकारला देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे खोटी आश्वासनं येणाऱ्या 10 वर्षामध्ये दिली आणि आतापर्यंत असे खोटे आश्वासनं किती दिवस देणार आहे? जर कधी ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये 100% भाजपच्या सरकारचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. 100% भाजप उलट पालथं करून टाकल्याशिवाय राहणार नाही. हा धनगर समाज आतापर्यंत शांततेने विचारतोय आणि शांततेच्या मार्गाने उपोषण करतोय. आज माझा समाज बांधव काल रात्री 12 वाजेपासून जालन्याला 200 बांधव, इथं नवी मुंबईला 200 बांधव, इथं भरला होती, इथं सकाळी 200 उचलून नाही. एवढे गृहमंत्री खातं तुमच्याकडे आहे साहेब, एवढी अंमलबजावणी, एवढे अन्याय करू नका धनगर समाजावर. धनगर समाजामुळे तुम्ही आज सत्तेमध्ये आहे आणि धनगरांनाच तुम्ही एवढे चाल करू नका. तुमच्याकडे गृहरक्षण दलाचं खातं आहे, तुम्ही गृहमंत्री आहे, तुम्ही योग्य रीतीने आम्हाला आंदोलन करू द्या, योग्य रीतीने आम्ही आमचं आरक्षण देऊन टाका. आम्ही कुठल्याही प्रकारचा उद्रेक केलेला नाही, कुठलीही हानी पोहोचू देणार नाही शासनाला. आमच्या आमच्या पद्धतीने शांततेच्या मार्गाने शांततेच्या येणाऱ्या काळामध्ये आमचं आरक्षण असंच चालू राहील. नो फक्त एक तुम्हाला इशारा मोर्चा म्हणून सांगण्यात येत आहे, याच्यानंतर कसा उद्रेक केला जाईल धनगरांच्या नदी लागू नका. जो नडला तो चौकात फाडला आणि खरोखर कोणताही नेता असो चौकात फाडला. फडणवीस साहेब शांततेच्या मार्गाने चालू आहे, शांततेच्या मार्गाने आरक्षण देण्यात येऊ, नसता चौकात कोणताही राजकीय पक्ष येऊ द्या, बीजेपी येऊ का राष्ट्रवादी येऊ का काँग्रेस येऊ, त्याचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही.
तर प्रबोधन मंचाचे प्रवक्ते बिरू कोळेकर आहेत, ज्यांनी मोठं काम हाती घेतलं होतं, ते बिरू कोळेकर देखील आज या धनगर समाजाच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांची आज प्रतिक्रिया जाणून घेऊया. सरकारकडे काय मागणी आहे, आंदोलकांच्या काय भावना आहेत?
नमस्कार. आज जे आंदोलन झालं त्या आंदोलनाचा मुख्य उद्देश असा आहे की महाराष्ट्र सरकारकडून जे आपल्या धनगर आरक्षणाची अंमलबजावणी, त्या अंमलबजावणी व्हावी ही एकच मागणी धरून आज धनगर समाज बांधव इथं उपस्थित राहिलाय. महाराष्ट्र शासनाकडून ही प्रलंबित मागणी गेल्या 8 शतकांच्या पासून अशीच प्रलंबित आहे आणि ती मागणी आज कुठल्याही परिस्थितीत कंप्लीट झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आज हे समाज बांधव आपल्या सगळ्यांच्या संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचा जो काही धंदा पाणी सगळं सोडून आज इथं उपाशी तपाशी इथे भरले येऊन थांबलेले आहेत. त्याच वेळेला सकाळी आज सकाळपासून नव्हे तर संध्याकाळ काल रात्रीपासून सगळीकडे धरपकड चालू होती. ज्या वेळेला समाज माध्यमातून ज्या वेळेला सोशल मीडियातून जो मेसेज फिरायला चालू झाले आणि त्याच्यानंतर सरकारची नाचक्की होत आहे ह्या ज्या वेळेला यांचं सरकारच्या लक्षात आलं त्यावेळेला सर्व पोलीस स्टेशनमध्ये जे आपले बांधव धरून ठेवले होते त्या सर्वांना इथं आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये आणून सोडलं, आझाद मैदानामध्ये आणून सोडलं. आणि हे आहे धनगर समाजाची एकता. त्याच्यामुळे मी सर्वांना एकच सांगेन, जोपर्यंत एक आहे तोपर्यंत आपण सेफ आहे. त्याच्यामुळे एकजूट राहिलं पाहिजे आणि एकजुटीने लढलं पाहिजे. एक एकट्यानं न लढता एकीने लढलं पाहिजे आणि तरच आपण आपल्या उचित ध्येयापर्यंत म्हणजेच एसटीचं सर्टिफिकेट जोपर्यंत आपल्याला भेटत नाही तोपर्यंत आपण लढू शकतो.
दीपक भाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज एकवटला असं म्हणायचं का?
100% एकवटला आहे. आता जी ह्या आझाद मैदान मध्ये जे आपल्याला बांधव दिसत आहेत हे ना नेता ना पक्ष ना संघटना हे न मानणारे लोक आज इथं आलेले आहेत. आणि जी लोक नेता पक्ष संघटना हे जे काही मत विभागणी करतायत ती लोक आज घरी बसलेले आहेत. त्याच्यामुळं अशा लोकांची गरज आहे की जो नेता समाज पक्ष हे जे काही मानतात ह्या लोकांनी घरी राहिलेले आहेत आणि ते जोपर्यंत त्यांचा पक्ष संघटना सोडत नाहीत तोपर्यंत त्यांना आम्ही समाजाचं म्हणणार नाही. जे लोक आम्ही समाजाचं म्हणणार, जे लोक आज इथं आझाद मैदानामध्ये आलेत.
येळकोट येळकोट येळकोट, अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा.
सत्तेत बसलेल्या धनगर समाजाच्या नेत्यांना काय आवाहन कराल?
सत्तेत बसलेल्या समाजाच्या नेत्यांना मी आवाहन करेन की त्यांनी सुद्धा याच्यामध्ये यायला पाहिजे होतं, परंतु त्या सत्तेत बसलेल्या नेत्यांना ज्यांनी बसवलं, जे धनगर आहेत त्यांना पहिलं माझं आव्हान असेल की तुम्ही पहिला इथं आलात तर ते नेते इथे येतील. त्याच्यामुळे समाज बांधव नेत्याला एकच भाषा कळते की डोकी किती उभा राहिलेले आहेत आणि डोकी किती उभा राहिले हे दिसल्यानंतर नेते नव्हे फक्त आपल्या समाजाचेच नेते नाही तर मंत्रिमंडळ सुद्धा इथे येईल, परंतु त्याच्यासाठी आपल्याला एकजूट होणं गरजेचं आहे आणि आपली डोकी इथं दिसली पाहिजे.
मध्ये महाराणी अहिल्याबाई होळकरांचा मणिकर्णिका घाट जो उद्ध्वस्त करून इतिहास पुसण्याचं काम उत्तर प्रदेशच्या सरकारने केले, अशी भावना धनगर समाजामध्ये, त्याबद्दलही त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
एक असं आहे की जे सरकार आपल्याला अशा पद्धतीने दाखवतंय की बाबा आम्ही 300वी जयंती एवढ्या मोठ्या उत्साहात साजरी करतोय, आम्ही संपूर्ण भारतात आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आम्ही अहिल्यादेवी होळकरांची एवढी आम्ही गाजावाजा करतोय, त्याच अहिल्यादेवी होळकरांचं आम्ही राम मंदिराच्या ठिकाणी एक कॉरिडॉर तयार करून तिथं मूर्ती बसवतोय असं दाखवतोय. हेच सरकार दुसऱ्या बाजूनं अहिल्यादेवींनी केलेल्या मंदिरांचा जीर्णोद्धार आम्ही हिंदू संस्कृतीचे जनक आहोत अशा पद्धतीने दाखवून त्यांचं काम पुसण्याचं काम करतंय हे सरकार. त्याचबरोबर अशा पद्धतीने दाखवण्याचा ह्यांचा हा हेतू आहे का अशी आम्हाला कधी शंका येते की त्याच्यामध्ये अशा पद्धतीने दाखवलं जातं की हा घाट आम्ही पुनर्निर्मित केला, म्हणजे ज्या मुघलांनी घाट पाडलेली मंदिरं ज्या अहिल्यादेवींनी निर्माण केली आणि त्या अहिल्यादेवींचं काम हे आपल्या जगापुढे आता येतंय असं दिसतंय. त्या पद्धतीनं आता हे तेच घाट परत बांधून त्या बाजूला त्यांना ह्यांना हे दाखवायचं की हे बीजेपी सरकारनं केलं, हे मोदीनं केलं, हे योगीनं केलं, हे यांना दाखवायचंय. आणि ह्याच्यासाठी ते घाट आता काय करतायत की पहिले घाट जुने झाले म्हणून त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याची कारणं सांगून आता ते काय करतायत ते मुजवतायत. परंतु अशा पद्धतीने इतिहास मुजवता येत नाही, ते इतिहास अशाच पद्धतीने जिवंत राहणार. परंतु फक्त लोकांना दिशा दाखवली जाते की बाबा आम्ही अहिल्यादेवींच्या विचारांचे वारस आहे, आम्ही हिंदू संस्कृतीचे वारस आहे, आम्ही हिंदूंची पूजा करतो, आम्ही हिंदूंची देवळं दुरुस्ती करतो. परंतु त्याच पद्धतीनं हिंदूंच्यासाठी काम केलेल्या अहिल्यादेवींच्या घाटाचं जे नासधूस केले त्यांनी, जे बुलडोजर लावून तिथं नासधूस केली, तशा पद्धतीनं हे लोक फक्त फक्त संस्कृती नाही तर सगळ्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. यासाठी वाराणसीचे नगर तिथले आयुक्त असतील, आयुक्तांना, योगींना आणि नरेंद्र मोदी ह्या तिघांना मी पत्रव्यवहार केलाय आणि या संदर्भानं आपला निषेध तिथं आपण व्यक्त केलाय. या संदर्भानं मी योगी सरकार, मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा सुद्धा जाहीर निषेध करतो.
नगर जिल्ह्यातून पैठण तालुक्यातून काही धनगर समाजाचे बांधव आलेले आहेत, त्यांच्याकडून त्यांचे देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आज सकाळी 5 वाजता आम्ही आझाद मैदानावर सकाळी दाखल झालो आणि या राज्य सरकारच्या सोडलेल्या पोलिसांनी सकाळी आम्हाला या ठिकाणून अटक केली. 1000 तरुण आम्ही दिवसभर कोळीवाडा पोलीस स्टेशन 5 वाजेपर्यंत त्या ठिकाणी आम्हाला डांबून ठेवलं आणि अन्नाचा कण सुद्धा आम्हाला खायला दिला नाही. मी या भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करतो आणि मी आपल्या या माध्यमातून सरकारला या ठिकाणी इशारा देतो, आम्ही आज मुंबईत आलो, ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला त्रास दिला त्याच पद्धतीनं तुमचा या महाराष्ट्रामध्ये राखरांगोळी व्हायला वेळ लागणार नाही. कारण या महाराष्ट्रातला धनगर समाज आता जागा झालाय. महाराष्ट्रातून, मराठवाड्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून, नंदुरबार पासून लोंढेच्या लोंढे आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहे. म्हणून मी या माध्यमातून सरकारला एकच सांगतो
आम्ही सत्तेत तुम्हाला बसू शकतो तर सत्तेतून तुम्हाला उलटून सुद्धा फेकू शकतो, ही शक्ती धनगर समाजामध्ये. म्हणून सरकारने आम्हाला हलक्यात घेण्याचा प्रयत्न करू नये. मी ही एवढीच्या माध्यमातून विनंती करतो आणि महाराष्ट्रातल्या तमाम मल्हार मावळ्यांना विनंती करतो, आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये आपल्याला त्रास देणाऱ्या या भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांना उलटून फेका. तरच आपल्या ज्या ज्या ठिकाणी धनगर समाजाचे उमेदवार उभे आहेत, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहा. पडले तरी चालेल, पण आपली ताकद या महाराष्ट्राला दाखवून द्या.
फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय?